आणि बाकी
Siddharth Jadhav यांचं एनर्जीचं दुकानच आहे, त्यामुळे ते येताना दोन तीन बॅगा भरूनच येतात. ते आले की लांबूनच कळतं, आली एनर्जी, आली एनर्जी आली. आता घरं मोठी झाली पण कुटुंब छोटे झाले किंवा औषधं खूप वाढली पण आरोग्य धोक्यात आलं.
हिरोईन हिरोईन असं म्हणतात ना, केस उडतोय, ओढणी उडते वगैरे वगैरे, ते सगळं मला वाटतं ह्या फिल्ममध्ये मला करता आलंय.
हम्म. हा,
छडीने मार खाणं. <laughs> मामांना मारायला आवडतं, यांना मार खायला आवडतं.
कमाल आहे.
दादा नको, दादा नको.
कोणाकडून काय काय घेतलं असं मला सांगता येणार नाही.
तिनेच आम्हाला खायला प्यायला दिलं.
Punha Ekda Sade Made Teen हा चित्रपट आपल्या भेटीस येतोय आणि या निमित्ताने माझ्यासोबत दमदार असे कलाकार आहेत. सगळ्यात सुरुवातीला मला विचारायचं, ही एनर्जी येते कुठून बरं?
आमच्याबरोबर Siddharth Jadhav नेहमी असतात, ते ॲक्च्युली एनर्जी घेऊन येतात, पण त्याचं काम आता मकरंद सरांनी घेतलं आणि ते आम्हाला एनर्जी देत असतात.
हा,
आणि Siddharth Jadhav यांचं एनर्जीचं दुकानच आहे, त्यामुळे ते येताना दोन तीन बॅगा भरूनच येतात.
आणि बाकी
ते आले की लांबूनच कळतं, आली एनर्जी, आली एनर्जी आली.
कमाल आहे. सो सगळ्यात आधी मला कौतुक करावंसं वाटतंय, म्हणजे साधारण एकोणीस वर्षानंतर Punha Ekda Sade Made Teen हा चित्रपट येतोय. आत्ताही तीच क्रेज आहे या चित्रपटाची, म्हणजे कमेंटसुद्धा खूप सुंदर सुंदर कमेंट्स आहेत की आतुरता होती वगैरे सगळंच.
वा.
पण मला सर तुम्हाला विचारायचं आहे की तेव्हाचं दिग्दर्शन पहिला भाग आणि आत्ताचं दिग्दर्शन यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो आणि कोणती काळजी घेतली तुम्ही?
पहिला भाग केला तर माझ्यावर सचित पाटील होते, आम्ही दोघांनी मिळून केलं होतं.
सचित पाटील. हं.
यावेळेला त्याला वेळ नव्हता, त्याचं स्वतःचं शूटिंग चालू होतं. तो एक फिल्म डिरेक्ट पण करत होता आणि त्यात काम पण करत होता. सो हे काम करत असताना मला एकट्याला ते करावं लागणार होतं.
हं.
पण मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लेखक असतो, जो एक चांगली गोष्ट आपल्याला हे करतो, प्रेझेंट करतो.
हं.
तर संदीप दंडवतेने हे स्क्रिप्ट लिहिलं आहे, स्क्रीन प्ले डायलॉग त्याचा आहे आणि त्यांनी बरोबर ह्या सगळ्यांचे कॅरेक्टर पकडलेत व्यवस्थित, जे पहिल्या साडेमाडे तीनला होते, आणि त्याला धरून त्यांनी ही गोष्ट तयार केली.
हं.
सो मला असं वाटतं की पहिला भार तिथेच कमी झाला माझा.
हं.
आणि जेव्हा ही मंडळी सेटवर आली ते पूर्ण आपला तो रोल घेऊन आले होते बरोबर, आणि पहिल्या वाक्यापासून त्यांनी ती नस पकडली होती, त्यामुळे मला असं वाटतं की माझं काम खूप सोपं झालं.
कमाल आहे. भरत सर, तुमच्याकडे मी येईल आता. चित्रपटात जे तुमचा जी भूमिका आहे त्याचे त्यात जे छटा असेल किंवा रंग असेल, तर खऱ्या आयुष्यात कोणता गुण आहे बरं त्या पात्रामधला?
इनोसंट.
इनोसंट <laughs>
हा. <laughs>
<laughs>
निरागसता.
हं.
एक तर तो चित्रपटाचा प्लस पॉईंट काय की म्हणजे पहिला भाग चलती का नाम गाडीवर घेतला होता आणि चलती का नाम गाडीचे कॅरेक्टर्स म्हणजे आणि यात खूप फरक आहे.
हं.
आणि आम्ही त्यावेळेस जो इनोसन्स पकडला होता, जसं अंकुशने तेव्हा सचिनने सांगितलं होतं की हे कॅरेक्टर इतके की त्यांना जगच माहीत नाही आहे, दादा सांगेल ते जग आहे त्यांच्यासाठी, म्हणजे मोठा भाऊ सांगेल ते.
हं.
तेच कॅरेक्टर कंटिन्यू करताना आता परत जेव्हा आम्ही हा चित्रपट करायला घेतला तेव्हा नक्की काय घडणार आहे ह्याचं पण आम्हाला जरा टेन्शन होतं. पण अंकुशने ज्यावेळेस जी स्टोरी सांगितली की नाही असं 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 होणार आहे आणि ह्या चित्रपट ही धमाल आहे, मग आम्ही लगेच हो म्हणणारच का. आणि एक तर हो म्हणायचं का गोष्ट चांगली मिळाली म्हणून, एक तर हो म्हणायचं कारण अशोक मामा मकरंदबरोबर काम करायला मिळणार म्हणून, आणि ते हो म्हटलं, झालं चित्रपट.
हं. हं.
आणि तो इनोसन्सपणा फक्त ह्या चित्रपटात माझ्या एकट्याचाच नाही, मकरंदचा पण तेवढाच ताकदीचा इनोसन्स आहे, अशोक मामाचा पण तेवढाच ताकदीचा इनोसन्स आहे, Siddharth जाधवचा पण तेवढाच ताकदीचा इनोसन्स. आणि ह्या सगळ्यामध्ये येणार ही आमची मधली रिंकू.
हं.
आणि रिंकू जे ज्या गोष्टीचं काय होतं पुढे आणि मग ह्यांचा इनोसन्स आणि कॅरी करत करत ती गोष्ट कशी धमाल करत करत पुढे जाते. मला असं वाटतं की एक ते त्या निरागसता पकडत पकडत हा चित्रपट पुढे जातो आणि त्याचीच तर ती गंमत आहे. कुठे लाऊड नाही, कुठे असं काही नाही, सटलमध्ये जातो आणि चित्रपट तुम्हाला निवळ निखळ मनोरंजन करत करत हा चित्रपट पुढे जातो.
हं. कमाल आहे. मकरंद सर, पहिल्या भागामध्ये आणि आत्ताही म्हणजे भावंडांमधील प्रेम, जिव्हाळा असं असेलच, पण आत्ताचं जे भावंडांमधलं प्रेम किंवा पूर्वी कसं असायचं की एकत्र कुटुंब, एकत्र राहणं, या गोष्टी सगळ्या असायच्या आणि आत्ता हे जरा वेगळं झालंय, म्हणजे ते करिअर असेल किंवा नवरा बायकोंचे लग्न झाल्यानंतर काही गोष्टींमुळे होत असतं. तर तुम्ही त्याकडे कसं पाहता? निगेटिव्ह पॉझिटिव्ह पॉईंट त्यामध्ये काय असावेत असं तुम्हाला वाटतं?
अ, दलाई लामा म्हणतात तसं, म्हणजे अ, आता घरं मोठी झाली पण कुटुंब छोटे झाले किंवा औषधं खूप वाढली पण आरोग्य धोक्यात आलं.
हं. हं. हं.
तर मला असं वाटतं की हा तो कालखंड आहे. पण शेवटी आपल्या मूळ ज्या भावना असतात, आपण आपण पहा कुठलीही गोष्ट एखादी अगदी आपल्या शाळेतला एखादा म, काही जुनी आठवण जरी कुणी आठ आठवून दिली आपल्याला तर आपल्या डोळ्यात पटकन पाणी येतं.
खरंय.
तर आपल्याला ती मूळ भावना ती आहे. तर मला असं वाटतं की Punha Ekda Sade Made Teen या चित्रपटाच्या निमित्ताने Ankush चौधरींनी फार प्रभावीपणे ती मांडलेली आहे. एक तर आम्हाला ते ड्रेस घातले त्यांनी, एक ड्रेस आणि ते आमचे विग कुरळे बंधूंचे हे घातले की आम्ही त्या भूमिकेत शिरलोच, म्हणजे आम्हाला नव्याने पुन्हा काही करावं लागलं नाही.
हं. हं. हं.
तोच भाग पुढे आम्ही कंटिन्यू केला.
हं.
आणि यावेळेस तो जास्त दिग्दर्शक म्हणून प्रभावीपणे त्यांनी काम केलं असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण तो इतका स्पेसिफिक होता की इथे एवढं पाहिजे आहे आणि हा शॉट आहे, याबद्दल कुठलंही चर्चा त्या सेटवर झाली नाही किंवा काही नाही. शूटिंग सुरू कधी झालं आणि संपलं कधी हे सुद्धा आमच्या लक्षात आलं नाही, इतकं ते स्लीक होतं. तर ते यामुळे यावेळेस ही फॅमिली बघताना पुन्हा एकदा लोकांना तो एक आनंद असतो, तीन भावंडांचं प्रेम आणि त्यात आलेली ही नवीन मुलगी, आणि ती काही साधीसुधी नाही आहे, ती अपूर्व यश घेऊन आलेली मुलगी आहे आणि ती जो काही गोंधळ करते यांच्या आयुष्यात ते फार बघण्यासारखं आहे.
हं. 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 कमाल आहे. रिंकू, मला ना तुझं लुक प्रचंड आवडला आणि जो काही व्हॉइस ओव्हर आहे म्हणजे खूप छान वाटतो ऐकायला, एकदम मधुर आणि मस्तच. तर स्वतःला तुला लुक कसा वाटलाय आणि व्हॉइस ओव्हर देताना तो एकंदरीत एक्सपिरियन्स?
टीजरमध्ये? हां.
लुकचं तर मी स्वतःच म्हणाले की मी खूप अ, वेगळी दिसले या फिल्ममध्ये.
हं. हं.
आत्तापर्यंत मी खूप रिलेट होणारे किंवा सटल अ, अशी असायची, पण जर हिरोईन हिरोईन असं म्हणतात ना, केस उडतोय, ओढणी उडते वगैरे वगैरे, ते सगळं मला वाटतं ह्या फिल्ममध्ये अ, मला करता आलं आहे.
हं, हं. हां. हं.
आमचे D O P Sanjay Jadhav sir, so त्यांच्यामुळे मी खूप छान दिसले.
हं.
आणि व्हॉइस ओव्हर तर तिथे तर मी खूप रिटेक दिलेत, मला वाटतं अंकुश सर सर होतेच तिथे, कारण मला ती कधी सवय नाही किंवा मी ते ते कधी आत्तापर्यंत अशी फिल्म किंवा अशा गोष्टी केलेल्या नाहीत, तर माझ्यासाठी नवीन होतं आणि मला मजा येते पण नवीन गोष्टी करताना, ते शिकताना.
होय का? <laughs> हं, हं.
आणि एक छान वाटत होतं की ह्या सगळ्यांची ओळख करून देताना माझा आवाज त्या टीजरला होता, त्याच्यामुळे मजा येते सगळ्या गोष्टींची जे चाललंय ते.
अच्छा, तू आता रिटेकचं नाव काढलंच आहे. आता एवढे दिग्गज कलाकार आणि कोणत्या कलाकारासोबत जास्त रिटेक घेतलायस बरं?
मला नाही आठवत, सरच सांगतील मला तर.
<chuckles>
नाही, मला असं वाटतं ना, हे सगळे कलाकारांना ती स्क्रिप्ट छान वाचून पाठ करून आले होते मला असं वाटतं.
हं. हं.
आणि रिंकूच्या बाबतीत असं म्हणायला हरकत नाही की ती पाण्यासारखी कुठल्याही ह्याच्यात ती मिक्स होऊ शकते. म्हणजे तिने भरत सरांसमोर काम करताना किंवा मकरंद सरांसमोर समोर काम करताना तिला कदाचित मनात दडपण वगैरे असू शकेल, पण तिने ते फेस कॅमेरासमोर असताना कधी ते दाखवू दिलं नाही.
हं. हं. हं.
आणि स्क्रिप्ट पाठ असल्यामुळे, तोंडपाठ असल्यामुळे मुळात म्हणजे एखादं समोरचं वाक्य विसरेल कदाचित, पण ही विसरणार नाही अशा पद्धतीने ती तयारी करून आली होती.
हं. वा.
आणि एक्सप्रेसिव्ह चेहरा आहे तिचा, म्हणजे समोरच्या माणसाच्या ॲक्शनवर हिचे रिॲक्शन असं एडिटरला वाटावं की बाबा हा ही रिॲक्शन हिची लावायला पाहिजे, या पद्धतीने ती काम करते.
हं. हं.
त्यामुळे ती एक्सप्रेसिव्ह एकदम.
अच्छा, टीजरमध्ये ना लोकेशन पण खूप सुंदर वाटतंय, तर कुठे शूट झालंय बरं याचं आणि तिकडचा?
लोणावळ्याला पहिला पार्ट देखील आम्ही लोणावळ्यालाच केला होता. तिथे एक घर क्रिएट केलं, त्याला गॅरेज क्रिएट केलं.
हं, हं.
तसं याही वेळेला एक नवीन घर बघितलं, जुन्याशी रि रिलेट होणारं, आणि तसंच गॅरेज पण तयार केलं. तर हे सगळं शूटिंग लोणावळ्यामध्ये केलं.
ओके. अच्छा, पण शूटिंग करताना ना एखादा खास क्षण असतो किंवा एखादी जागा आपल्यासाठी स्पेशल असते, काहीतरी घडलेलं असतं तिथे, तर तिथे असं तुमच्या तिघांचाही चौघांचाही काय अनुभव आहे?
अ, ती जागा म्हणजे काय आहे की एकदा तिथे शूट सुरू झालं की ते आपलंच घर आहे.
हं. <chuckles> हं.
तिथल्या खोल्या आपल्याच आहेत, तिथलं बेडरूम आपलंच आहे, स्वयंपाकघर आपलंच आहे, ते गॅरेज आपलंच आहे. इतकं ते आपलं होऊन जातं सगळं. आणि अ, ते ह्या सिनेमातही तसंच घडलं आधीच्या सिनेमासारखंच.
हं.
आणि आम्हाला कुठेही वेगळे पण जाणवलं नाही. म्हणजे इव्हन सिद्धार्थसुद्धा अ, आधीच्या ह्याच्यातला जो बबन आहे तो जसाच्या तसा त्यांनी इथेही मांडलेला आहे.
हं.
त्यात अ, थोडाफारही फरक केलेला नाही. फक्त फरक पडला असेल तर त्याच्या एनर्जीमध्ये पडला. पण अ, सिनेमा म्हणून किंवा ती जागा म्हणून आम्हाला ते पहिल्या दिवसापासून ते आपलंच घर आहे. Kurle Brothers गॅरेज असं बघितलं की ही आपलीच जागा मालकीची, अशा पद्धतीनं आम्ही वागलोय.
<laughs> कमाल आहे. अ, अंकुश सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल की अ, चित्रपट जेव्हा करायचा होता साडे माडे तीन, Punha Ekda Sade Made Teen, तर ही पहिली गुड न्यूज की आपण पुन्हा चित्रपट करतोय, ही कोणाला दिली बरं?
पहिली म्हणजे अर्थात ही आयडिया ह्यांची होती, अमय आणि निनाद सरांची.
हं.
त्या दोघांनी मला विचारलं की आपण पुन्हा एकदा करूया का साडे माडे तीन, त्याचा सिक्वेल करूया का.
हं. हं.
तर मी खूप वर्ष वाट बघत होतो डिरेक्शनसाठी चांगलं काहीतरी असं. तर ते आयडिया वाटली की हे चांगलं हिट होऊ शकतं, ह्यांना पुन्हा एकत्र बघायला लोकांना आवडेल.
हं.
तर जी गोष्ट सुचणं गरजेचं होतं ती सापडत नव्हती, तो पण म्हणून मी कोणाला सांगितलं नाही.
हं.
मी माझ्या रायटर आहे संदीप दंडवते, त्याला फक्त सांगितलं की असं असं आहे आणि तू लिहायचंस.
हं.
त्यामुळे तो जाम खुश झाला आणि त्याने तो पहिला पार्ट परत बघितला एकदा आणि त्याने कॅरेक्टर्स डोक्यात घेतली की आता हे ह्यांना घेऊन करूया.
हं.
तर पहिली स्क्रिप्ट झाल्यानंतर पहिला फोन मी भरतला केला होता की बाबा असं असं आहे, आणि तो खुश झाला.
ओके, हां.
तो म्हणला गोष्ट फक्त चांगली बघ बाबा, कारण चांगली असेल तर लोकांना बघायला आवडेल.
हं.
असं थातुरमातूर काहीतरी करायला गेलो तर मग मजा निघून जाईल, कारण त्याचं एक खूप लोकांना आवडलेली फिल्म आहे.
हं, हं. हं.
एक कोटीची फिल्म होती त्यावेळेला आणि ती पाच कोटी झाली होती आणि झीची पहिली फिल्म होती, त्यामुळे ते खूप जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं होतं. प्रभातला तर लागोपाठ सात दिवस तिन्ही शो हाऊसफुल होते, तो रेकॉर्ड होता खूप वर्षानंतरचा.
हं.
सो तो पहिलं भरतला मी ऐकवलं, तर भरतने ज्या पद्धतीने सांगितलं होतं, भरतला म्हटलं तू गोष्ट ऐक म्हणजे तुला कळेल. मग सगळ्यांना मी गोष्ट ऐकवली, सगळे खुश झाले आणि तयार झाले.
हां, कमाल आहे. तुम्हा तिघांनाही या क्षणाला पहिला भागामधला कोणता क्षण फार असा जवळचा वाटतोय?
छडीने मार खाणं, <laughs> मामांना मारायला आवडतं, यांना मार खायला आवडतं.
कमाल आहे.
दादा नको, दादा नको, तो तोच आवाज ऐकला तो दोघांचा. मला अजूनही कानात इतकं गोड वाटतं. आणि दोघं एकमेकांना नेहमी असं चंदन, लगेच दुसरा भावाचं तेवढंच एनर्जी येतं, मदन.
हां. बदल.
हा,
कमाल आहे. शेवटचा प्रश्न रिंकू तुझ्यासाठी आहे. अ, दिग्गज कलाकार म्हणजे काय होतं ना, आपण वेगवेगळ्या कलाकारांसोबत काम करतो, प्रत्येकाकडून काही ना काही गोष्ट घेतो, तर तिघांचेही अनुभव म्हणजे कोणाकडून काय काय घेतलं आणि पुढे अ, पुढच्या प्रोजेक्टमध्ये ते तू यूज करशील?
कोणाकडून काय काय घेतलं असं मला सांगता येणार नाही.
तिनेच आम्हाला खायला प्यायला दिलं.
मला वाटतं सगळं म्हणजे मी नेहमी म्हणते की त्यांचं काम बघायला लोक फक्त येऊन बसतात. तर मला तर त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर करता आली, मला त्यांच्यासोबत काम करता आलं. मला वाटतं ते सहजता, तो इनोसन्स, तिथे मला ते भरत सर किंवा न दिसता तिथे चंदन दिसणं, सो मला वाटतं ते सगळ्या गोष्टी आणि छान काम, आपलं आपलं काम छान करणं आणि आपलं आपलं बघणं सगळं.
हम्म. कमाल आहे. सर, तुम्ही काय आव्हान कराल की हा चित्रपट का पाहावा?
आमच्याकडे आव्हान एकच माणूस करतो.
<laughs>
अ, नमस्कार. येत्या तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रभरातल्या सर्व चित्रपटगृहांमध्ये Punha Ekda Sade Made Teen हा चित्रपट प्रदर्शित होतोय. आपल्या संपूर्ण कुटुंबाला, सहकुटुंब सहपरिवार, संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि जगभरातल्या मराठी रसिकांना कळकळीचं आवाहन, हा चित्रपट सहकुटुंब सहपरिवार आवर्जून बघावा आणि पुनःप्रत्ययाचा आनंद घ्यावा.
तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि सक्सेस पार्टीला भेटूयात.
अरे क्या बात.
ये <laughs>
Thank you.
Thank you, thank you.
Thank you.